नमस्कार मित्रांनो, मराठी अपडेट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या तडफदार अभिनयाने लक्षवेधी भूमिकांमधून त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या बऱ्याच अभिनेत्री मराठी सिनेमासृष्टीला मिळाल्या, पण यातील फुलराणी मात्र एकच होती. मराठीतील सुपरस्टार फुलराणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कलासंपन्न असणारी अभिनेत्री म्हणजे भक्ती बर्वे. आपल्या नजरेनंच या अभिनेत्रीने रसिकांना घायाळ केलं होतं. ती फुलराणी म्हटलं की आजही प्रेक्षकांना या अभिनेत्रीचा चेहरा आठवतो. मराठी रंगभूमीच्या इतिहासातील त्या एकमेव स्त्री स्टार. भक्ती यांच्या अभिनयाला तोड नव्हती. बालरंगभूमीपासून सुरू झालेला प्रवास लक्षवेधी होता. दरम्यान सगळं काही सुरळीत असताना एका अपघातात या अभिनेत्रीचा दुर्दैवी मृत्यू झाला. आज या अभिनेत्रीचा जन्मदिवस, त्यानिमित्ताने त्यांच्या अभिनय क्षेत्रातील प्रवासाबद्दल जाणून घेऊया. बालकलाकार ते मराठी सिनेमासृष्टी असा प्रवास करणाऱ्या भक्ती बर्वे यांचा जन्म 10 सप्टेंबर 1948 मध्ये सांगली येथे झाला. शाळेत असतानाच सुधा करमरकर यांच्या प्रोडक्शन हाऊससोबत त्या बालनाटकांमध्ये काम करू लागल्या. त्यांनी निवेदिका म्हणून ऑल इंडिया रेडिओवर देखील काम केले. त्यानंतर त्या मुंबई दूरदर्शनला बातम्या देत असत. आकाशवाणीवर आणि दूरदर्शनवर भक्ती बर्वे निवेदिका होत्या. अशोक हांडे यांच्या माणिक मोती या कार्यक्रमातही त्यांचे निवेदन असे. अजब न्याय वर्तुळाचा या नाटकामुळे त्या प्रकाशझोतात आल्या. त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिले नाही. या लेडी सुपरस्टार अभिनेत्रीचा अंत डोळ्यात पाणी आणणारा आहे. पु. ल. देशपांडे यांच्या ती फुलराणी या नाटकातील भक्ती बर्वे यांची प्रमुख भूमिका असे. फुलराणी आणि भक्ती बर्वे हे एक समीकरणच झाले होते. त्यांनी ती फुलराणी या नाटकात साकारलेली भूमिका प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतली होती. फुलराणीचे 1100हून अधिक प्रयोग झाले. त्यांनी केवळ मराठीमध्येच नव्हे तर हिंदी आणि गुजराती चित्रपटसृष्टीत देखील काम केले. भक्ती बर्वे यांच्या भूमिका असलेली नाटके अखेरचा सवाल, अल्लाउद्दीन व जादूचा दिवा, अजब न्याय वर्तुळाचा, आई रिटायर होत आहे, आधे अधुरे, आले देवाजीच्या मना, गांधी आणि आंबेडकर, घरकुल चिनी बदाम, जादूची वेल, टिळक आणि आग्राकर, ती फुलराणी ही त्यांची नाटके विशेष गाजली. आई रिटायर होत आहे हे त्यांचं नाटकही चांगलं गाजलं. मराठी नाट्यक्षेत्रातल्या कामगिरीसाठी त्यांना इसवी सन 1990 मध्ये संगीत नाटक अकादमी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. मात्र या अभिनेत्रीचा अंत अत्यंत वेदनादायी झाला. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री भक्ती बर्वे आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.